आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्यभरात सध्या गुन्ह्यांची प्रकरणं सध्या मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहेत. कुठे चोरी, दरोडा, घरफोडी तर कुठे आणखी काही. या वाढत्या गुन्ह्यांमुळे राज्यातील सर्वसामान्य नागरिक मात्र बराच त्रस्त झाले असून ते जीव मुठीत धरून जगताना दिसत आहेत. त्यातच टेक्नॉलॉजीमुळे गुन्हेगार चोरही खूप चालाक बनले असून गुन्ह्यांच्या नवनव्या पद्धती शोधून काढताना दिसत आहेत. असाच काहीसा प्रकार पिंपरी चिंचवडमध्येही निदर्शनास आलाय. शहरातील एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल अठरा महागड्या बाईक्स चोरीला गेल्याचा प्रकार आता समोर आल्यानं पोलीस हैराण झालेत. अथक प्रयत्नांनी चोरट्याचा शोधही पोलिसांनी लावलाय, मात्र त्याचा कबुली जबाब ऐकताच पोलीसही हैराण झालेत. त्यांनी अक्षरशः डोक्याला हातच लावलाय. या चोरी प्रकरणात पोलिसांनी अभिषेक हावळेकर या चोराला आणि त्याच्या अल्पवयीन साथीदाराला बेड्या ठोकल्या. त्यांनी शहरातील महागड्या अशा तब्बल अठरा बाईक्स चोरल्या. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यांनी युट्यूबवर बाईक चोरण्याचे व्हिडिओ पाहून चोरीचे धडे घेतले आणि त्यानंतर या सर्व बाईक्स लंपास केल्या. पोलिसांनी त्याच्याकडून अठरा महागड्या बाईक्स जप्त केल्या असून पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील जवळपास सोळा दुचाकी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अतिशय चलाख असा हा चोरटा अभिषेक हावळेकर हा मूळचा सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहे. त्याचे काही कारणावरून घरच्यांशी भांडण झालं आणि तो बाहेर पडला. त्यानंतर तो खेड तालुक्यातील चाकण येथे राहण्यासाठी आला होता. मात्र येथे आल्यानंतर त्याची पावलं चोरीकडे वळली. त्याने युट्यूबवर चक्क दुचाकी बाईक चोरण्याचे व्हिडिओ पाहिले आणि त्यातून धडे घेत तो चोरीच्या उद्योगाला लागला. त्याने त्याच्या एका अल्पवयीन साथीदाराच्या मदतीने शहरातील जवळपास अठरा महागड्या बाईक चोरी केल्या आहेत. महामार्गालगत सीसीटीव्ही कॅमेरे कमी असल्याने अभिषेक आणि त्याच्या एका अल्पवयीन साथीदाराने तेथूनच दुचाकी वाहनांची चोरी केली. बाईक चोरी झाल्याच्या अनेक तक्रारी पोलिसांकडे आल्यानंतर पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा चार पोलीस पथकाने कसून तपास केला. त्यांनी जवळपास ऐंशी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे तांत्रिक विश्लेषण करून चोरांचा छडा लावला आणि अभिषेक मल्लाप्पा हवळेकर आणि त्याच्या एका अल्पवयीन साथीदाराला बेड्या ठोकल्या. अटक केल्यावर पोलिसांनी अभिषेककडून अठरा महागड्या बाईक्स जप्त केल्या असून पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील जवळपास सोळा दुचाकी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.